नमस्कार मित्रांनो, अजून एक रत्नशास्त्राचा भाग आज आपण बघणार आहोत. आणि रत्नशास्त्राच्या या भागात मी होवलाईट या रत्नाची किंवा या स्फटिकाची माहिती देणार आहे. बघा, या रत्नशास्त्राच्या माध्यमातून मी तुम्हाला अनेक स्टोनची माहिती आत्तापर्यंत दिलेली आहे आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन अवेलेबल आहेत मार्केटमध्ये आणि त्याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग केला जातो. हिलिंगसाठी सुद्धा अनेक रत्नांचा वापर केला जातो. आपलं भाग्य घडवण्यासाठी किंवा आपलं आयुष्य सुखकर करण्यासाठी, भरभराटीसाठी या रत्नांचा वापर केला जातो. दागिन्यांमध्ये आकर्षकता वाढवण्यासाठी, दागिन्यांची आकर्षकता किंवा आपण जेव्हा दागिने घालतो ते आपल्या शरीरावर सुंदर दिसावेत यासाठी रत्नांचा वापर केला जातो. अर्थातच त्या रत्नांचा आपल्या शरीराला फायदा असतो. हे बघा मित्रांनो, एक गोष्ट तर आहे, कारण ही सर्व स्फटिकं, ही रत्न जी आहेत ती भूगर्भात सापडतात आणि नक्कीच त्याच्यामध्ये आपल्या पृथ्वी तत्वाचे गुण असतात. आणि तुम्हाला एवढं तर माहिती आहे की प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक वस्तू ही अणुरेणूंनी बनलेली आहे आणि प्रत्येक वस्तूला एनर्जी असते. तुम्हाला माहिती आहे की सर्व आईन्स्टाईनने सांगितलं आहे की प्रत्येक गोष्ट ही एनर्जीने बनलेली आहे, एवढं तर तुम्हाला माहिती आहे. तर प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये स्वतःची एक अशी एनर्जी असते आणि प्रत्येक गोष्टीला व्हायब्रेशन असते आणि फ्रिक्वेन्सी असते. तर आपण असं म्हणू शकत नाही की रत्ना धारण करून कोणताही फायदा होत नाही, असं आपण अजिबातच म्हणू शकत नाही. तर प्रत्येक गोष्टीला व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी असते आणि स्फटिक ह्याला व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी असते पर्टिक्युलर, आणि त्याने आपल्या आरोग्यामध्ये नक्कीच फरक पडतो. प्रश्न आहे तो फक्त विश्वासाचा. आपला जेवढा विश्वास असेल त्याप्रमाणे आपल्याला त्याचे रिझल्ट्स मिळतात, एवढीच गोष्ट आहे. तर आज आपण बोलणार आहोत होवलाईट या रत्नाविषयी. मी गेल्या वर्षी तुम्हाला रोज क्वार्ट्स या रत्नाविषयी किंवा स्फटिकाविषयी सांगितलेलं होतं. तर आज आपण होवलाईट या रत्नाविषयी माहिती घेणार आहोत आणि मी त्याचे तुम्हाला सुंदरसे फोटोसुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा आणि माहिती घ्या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या वेळीचा माझा जो रोज क्वार्ट्सचा व्हिडिओ होता, तर किती जणांचे मला कॉल आले आणि त्यांनी मला विचारलं की जे मी PDF file किंवा वेब पब्लिशिंग लिंक टाकते ती का नाही टाकली, तर आता मी टाकलेली आहे. तर तुम्हाला त्याची थिअरी पाहिजे असेल की किंवा तुम्हाला त्या व्हिडिओचे स्क्रिप्ट पाहिजे असेल तर आत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक घातलेली आहे, पेस्ट केलेली आहे, तर तुम्ही बघून घ्या. आणि या व्हिडिओची अर्थात लिंक जी PDF file म्हणा किंवा तुम्हाला जर त्याचा डेटा पाहिजे असेल किंवा स्क्रिप्ट पाहिजे असेल, जी मी बोलते, ज्याच्यावर मी बोलते ती स्क्रिप्ट मी वेब लिंकमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही नक्की चेक करा. पण व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर मी 1-2 दिवसांनी ती लिंक टाकते, एवढं लक्षात ठेवा. तर आज आपण रत्नशास्त्राची माहिती घेऊया आणि हा व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आहे, छोटासा होणार आहे. या रत्नशास्त्राच्या माध्यमातून मी तुम्हाला अनेक रत्नांविषयी माहिती देते आणि आपण बघूया आधीच्या कोणते कोणते व्हिडिओ या माझ्या चॅनलवर झालेली आहेत रत्नशास्त्राविषयी. तर असे नवीन नवीन रत्नांची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर अर्थातच तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर व्यक्तींबरोबर ते शेअर करा, ह्याची माहिती शेअर करा. एक नजर टाकूया माझ्या या चॅनलवर कोणकोणते व्हिडिओ झालेले आहेत. बघा, भारतीय जोहरींनी ठरवलेली दुर्मिळ 84 रत्न व उपरत्ने, ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण 84 रत्नांची नावं मिळतील आणि उपरत्न कोणती आहेत ह्याची माहिती मिळेल. तर हा व्हिडिओ नक्की ऐका, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. दुर्मिळ आणि ऐकिवात मणी हा एक आहे व्हिडिओ. फिरोजा स्टोन ब्रेसलेट, ह्याच्या फिरोजा स्टोन कसा असतो त्याचे फोटोसहित माहिती आहे. ग्रीन ॲव्हेंच्युरियन स्टोन, लाजवर्त, न पाहिलेली ऐकलेली उपरत्न, रत्नांचे वेगवेगळे 84 प्रकार, भारतातील प्रचलित नवरत्न, महारत्न आणि उपरत्न, नवरत्न कोणती, महारत्न कोणती आणि उपरत्न कोणती ह्याची माहिती आणि परिचय ह्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे मी. पोवळे मुंगा कोरल याची माहिती आहे या व्हिडिओमध्ये. पायराईट क्रिस्टल, बघा पायराईट क्रिस्टल ह्याला फुल गोल्ड असंही म्हणतात. इंग्लिशमध्ये हा भरभराट करून देणारं अर्थात हे क्रिस्टल आहे. तर हे भरभराटीसाठी आणि संपन्नतेसाठी, श्रीमंतीसाठी, खूप भरपूर पैसे मिळवण्यासाठी हे क्रिस्टल वापरलं जातं. तर अनुभव घेऊन बघा तुम्ही, कारण ही सर्व क्रिस्टल जसं मी आत्ता सांगितलं की भूगर्भातून येतात आणि नक्कीच ह्यांना आपली स्वतःची फ्रिक्वेन्सी असते, व्हायब्रेशन असते आणि ह्यांच्या फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशनचा नक्की आपल्याला फायदा होतो आणि तुम्ही पण तो करून घ्या. पुढचं राशीग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न कोणतं? रोज क्वार्ट्स, अर्थातच हा गेल्या वेळेचा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. सुनेला स्टोन गोल्डन टोपाज, तर हे गुरुवरचं रत्न आहे. सुनेला स्टोन गोल्डन टोपाज आपण गुरु या ग्रहासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा आपल्या भारतीय ज्योतिषशास्त्रात आपण पुष्कराज हे रत्न वापरतो. पण सुनेला स्टोन मुख्यतः हे वेस्टर्न ज्या कंट्रीज आहेत, वेस्टर्न ईस्टर्न ज्या कंट्रीज आहेत त्या कंट्रीज सुनेला स्टोन वापरतात, गोल्डन टोपाज वापरतात. तर आता आपण मुख्य व्हिडिओकडे जाऊया, मुख्य स्क्रिप्टकडे जाऊया, जी मी गुगल डॉक्युमेंट्सवर जी स्क्रिप्ट बनवलेली आहे. तर होवलाईट रत्न, होवलाईट ब्रेसलेट. आता ब्रेसलेट म्हणजे ब्रेसलेट असं घ्यायचं नाही आहे, पण मी ब्रेसलेट घेतलं आहे कारण मला ॲक्च्युली होवलाईट या रत्नाची किंवा हे स्फटिक कसं असतं याबद्दल माहिती द्यायची आहे. नुसतं ब्रेसलेट नाही तर ह्याचा होवलाईट हे जे स्फटिक असतं ह्याचा उपयोग सगळ्याच गोष्टीमध्ये, नेकलेस म्हणजे जे आपण हार म्हणतो किंवा पेंडंट किंवा बँगल्स, इयररिंग्ज, अशा सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या दागिन्यांमध्ये ह्या ब्रेसलेटचा वापर केला जातो. अंगठी म्हणून सुद्धा हे धारण केलं जातं, अंगठीमध्ये सुद्धा. तर ह्या स्फटिकाची आपण माहिती घेऊया. बघा, साधारणपणे इथे मी फोटो दिलेला आहे की हे जे स्फटिक असतं हे कसं असतं. ह्या निमित्ताने तुम्हाला वेगवेगळ्या स्फटिकांची नावे कधीही तुम्ही ऐकली पण नसतील. हे होवलाईट क्रिस्टल किंवा साधारण आपल्याला ही नावं जी आहेत क्रिस्टलची ही माहिती नसतात. तर या निमित्ताने तुम्हाला हे व्हिडिओ बघून तुम्हाला ह्या क्रिस्टलची माहिती होईल. एवढे क्रिस्टल आपण ऐकलेलीही नसतात आणि आपल्याला माहितीही नसते. तर होवलाईट क्रिस्टल हे अशा प्रकारचं असतं आणि असं दिसतं.
तर होवलाईट स्फटिक हा पांढऱ्या पाषाणासारख्या आणि मध्ये ग्रे म्हणजेच राखाडी काळ्या रंगाच्या शेड्स अशा स्वरूपात मिळतो. हा बघा, ह्याला थोडासा ब्ल्यूइश कलर आहे, आकाशी कलर आहे. या स्फटिकामुळे मन शांत होते. ज्या व्यक्ती खूप चिडचिड करतात, रागीट आहेत किंवा ज्यांना शांत बसवत नाही, सारख्या चुळबुळ करतात, अशा व्यक्तींना हा स्टोन वापरावयास दिला जातो. बघा, हे होवलाईट क्रिस्टल जे आहे त्याचा दागिन्यामध्ये वापर केलेला आहे. इथे एक नेकलेस आहे ज्याच्यामध्ये होवलाईट क्रिस्टल बसवलेला आहे पांढऱ्या रंगाचा आणि ज्याच्यावर ग्रे कलरच्या शेड्स आहेत आणि ही अंगठी आहे. तर अशा प्रकारचा हा पांढरा आणि ग्रे होवलाईट क्रिस्टल असतो आणि वरती जो फोटो तुम्ही बघितला तो त्याला आकाशी कलरची, त्याच्यामध्ये आकाशी कलरची शेड आहे. असं म्हणतात की या स्टोनमुळे माणसाची रचनात्मक शक्ती वाढते, कल्पनाशक्ती वाढीस लागते आणि व्यक्ती अधिक सृजनशीलतेने काम करू लागते. अतिभावनात्मकतेवर ताबा मिळतो. रात्रीची चांगली झोप येते, मन शांत होते, अवलोकन शक्ती वाढते, धैर्य वाढते. आणि म्हणूनच हे जे क्रिस्टल आहेत हे हिलिंगसाठी पण वापरतात. हिलिंग म्हणजे एखाद्या आजारपणावर उपाय म्हणून किंवा ज्यांना एन्झायटी किंवा झोपेच्या समस्या असतात किंवा डिप्रेशन असते, तर अशा आजारांवर हे क्रिस्टल वापरले जातात. अर्थातच हे क्रिस्टल जवळ ठेवले जातात आणि मेडिटेशन करताना हे क्रिस्टल बाजूला ठेवले जातात किंवा ह्याच्यासमोर दिवा लावला जातो आणि जर पारदर्शक क्रिस्टल असेल तर त्यातून प्रकाश निघतो, तो अर्थातच आपल्या शरीरावर पडतो आणि हिलिंग होते. असा वेगवेगळ्या पद्धतीने हे क्रिस्टल हिलिंग केलं जातं. तर हा एक अजून एक होवलाईट क्रिस्टलचा फोटो आहे. तर अशा प्रकारे हे क्रिस्टल दिसतात. अर्थातच हे गुळगुळीत केलेले आहेत क्रिस्टल आणि नंतर ह्याला दागिन्यांमध्ये बसवण्यासाठी योग्य तो आकार दिला जातो आणि दागिन्यांमध्ये हे बसवले जातात. हा स्टोनसुद्धा तुम्ही माळा, ब्रेसलेट, पेंडंट अशा अनेक स्वरूपात वापरू शकता. बाजारात या स्टोनपासून बनवलेले ब्रेसलेट 800 ते 1000 रुपयांपासून उपलब्ध आहेत. बघा, ही सुंदरशी माळ आहे होवलाईट क्रिस्टलची. तर असे वेगवेगळे प्रकार, दागिन्यांचे प्रकार मिळतात आणि हे जे क्रिस्टल्स आहेत वेगवेगळे ते दागिन्यांमध्ये बसवले जातात. यामध्ये निळ्या रंगाचा स्टोनसुद्धा उपलब्ध आहे, जो तुम्ही वर पाहिला. निळा रंग हा पाण्यासाठी वापरला जातो.
पाणी थंड आणि मन शांत करणारे. निळा रंग तुम्हाला माहिती आहे की पाण्यासाठी जेव्हा आपण चित्रकला वगैरे काढतो तेव्हा पाणी हे निळ्या रंगामध्ये दाखवले जातं, कारण निळा रंग हा शांत आणि थंडपणासाठी वापरतात. तर पाणी थंड आणि मन शांत करणारी असते. त्याचप्रमाणे हा स्टोन कार्य करतो. मेंदूचे कार्य सुरळीत चालावे यासाठी हा स्टोन महत्त्वाचा आहे. ज्यांना डिप्रेशन, अँझायटी अशा प्रकारचे आजार असतात त्यांच्यासाठी हा स्टोन फायद्याचा ठरू शकतो. मगाशी मी सांगितलं. आता धारण विधी, कॅलेंडरमधील कोणताही शुभ दिवस निवडून हा स्टोन धारण केला तर चालतो, पण एखाद्या प्रभावी बीजमंत्राचे अभिमंत्रित पाणी शिंपडून धारण केल्यास अधिक चांगले. आता प्रभावी बीजमंत्र तुम्ही कोणता घेणार, तर हा क्रिस्टल आहे पांढऱ्या रंगाचा, तर पांढरा रंग हा शुक्राला प्रिय आहे. तर माझं असं सांगणं आहे की तुम्ही शुक्राचा बीजमंत्री वापरून हा क्रिस्टल जो आहे होवलाईट क्रिस्टल तुम्ही अभिमंत्रित करा, पहिली ह्याला चार्ज करून घ्या आणि नंतर तो वापरा. ते मी इथे दिलेलं नाही आहे, तर मी हे व्हिडिओमध्ये सांगते आहे. बघा, हे आणखीन एक सुंदरसं लॉकेट आहे, इथे पेंडंट आहे. तर अशा प्रकारे हे फार सुंदर लॉकेट दिसत आहे, ज्याच्यामध्ये हा पांढऱ्या रंगाचा ग्रे शेड असलेला जो होवलाईट क्रिस्टल आहे तो अतिशय सुंदर बसवलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला आज होवलाईट क्रिस्टलची माहिती दिलेली आहे. तर ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा मला. आणि ह्याची जी लिंक आहे, Web Link पब्लिशिंगची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर नक्की चेक करा. पुढच्या व्हिडिओपर्यंत खूप खूप धन्यवाद.